नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत अतिवृष्टीमुळे दुष्काळग्रस्त मध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले नाही, तर E-KYC एक बंधनकारक आहे. E-KYC नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती अनुदान कुठलंही जमा झालेले नाही. या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला KYC आता KYC करणं एक बंधनकारक आहे. तुम्हाला KYC केल्याशिवाय तुमचं कुठलंही अनुदान जमा केले जाणार नाही. आज आपण जाणून घेणार आहोत की E-KYC आपल्याला का करावं लागणार आहे, EKYCसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत, E-KYC कशी करायची आणि सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आपण पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न पडला आहे, E-KYC आपल्याला का आवश्यक आहे? त्यासाठी त्या शेतकऱ्यांसाठी सरकार शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक माहिती देण्यात आलेली आहे की सर्व अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत आपल्याला जमा करते, पण चुकीची माहिती किंवा डुप्लिकेट नोंदणी टाळण्यासाठी E-KYC आपल्याला एक आवश्यक आहे. E-KYC नसेल तर तुमचे अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार नाही. तर यामध्ये आपण बघूयात आवश्यक कागदपत्र तुम्हाला काय लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमचं Aadhaar card, bank passbook, mobile number, आधार कार्डशी लिंक असणं, VK number आणि तुम्हाला VK number माहिती नसेल तर तुम्ही तलाठी कार्यालयात तुम्ही घेऊ शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आधार प्रमाणीकरण, नैसर्गिक आपत्ती, पीक नुकसान, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला <clears throat> आता तुमची पूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवरती दिसत असेल, पण त्या ठिकाणी तुम्हाला इथे तक्रार नाही हा पर्याय निवडायचा आहे. तुम्हाला बरेच काही पर्याय दिलेले आहेत. प्रामाणिक का करता येत नाही किंवा मी सहमत आहे, आधार कार्डाशी तुमची काही चूक असेल किंवा तुमची GST क्रमांक असेल, तुम्ही ते पर्याय निवडू शकतात. त्यानंतर तुम्हाला E-KYC करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर दिसेल, तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल. त्या आधार कार्ड नंबरवरती तुम्हाला OTP option दिसेल. त्या OTP ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जो शेवट जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबरवरती तुमचा OTP जाईल आणि तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. पण त्याआधी तुमची EKYCसाठी जर कुठल्याही प्रत्येक जर इथं शेतकरी E-KYC शक्य नसेल तर हे शक्य तुम्ही यावर क्लिक करू शकता. म्हणजे पडताळणीसाठी तुमची काही तक्रार असेल, शेतकरी आधार कार्डशी तुमची काही क्रमांक चुकीचा असेल किंवा यामध्ये तक्रार नोंदवण्यापूर्वी तुम्हाला काही डॉक्युमेंटची तुमची हे असेल तर त्या तुम्ही E-KYC अशक्य नाही टिक मार्क करू शकतात. त्यानंतर तुमची E-KYC प्रक्रिया पूर्ण होऊन तुमचं एक डॉक्युमेंट तुमच्या डॅशबोर्डवरती दिसेल आणि ते डॅशबोर्डवरती तुम्हाला तो शेतकऱ्यांना द्यायचा आहे. ते डाउनलोड करून तुम्हाला ते शेतकऱ्यांना प्रिंट आऊट करून द्यायचे आहे. पण यानंतर तुम्हाला E-KYC तुमची कंप्लीट होईल आणि कंप्लीट झाल्यानंतर हे आहे. पण ही सगळी प्रक्रिया तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये जाऊन करावी लागेल. कुठलीही मोबाईलवरती तुम्हाला E-KYC होणार नाही, त्यामुळे लक्षात असू द्या. आपण जाणून घेतलेलं आहे पूर्ण माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.